स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी मानसिकता कशी महत्वाची आहे? स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी सकारात्मक मानसिकता म्हणजे पॉझिटिव्ह माइंडसेट अत्यंत महत्वाची भूमिका बजावते. योग्य विचारसरणी असल्यास कठीण परीक्षाही सहज पार करता येते. मुद्दा पहिला, जिथे सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड बद्दल सांगतो. सतत सकारात्मक राहण्याची सवय लावल्यास कोणत्याही अडचणीवर मात करता येते. अपयश आले तरी निराश न होता त्यातून शिकून पुढे जाणे आवश्यक असते. दुसरा मुद्दा, स्वतःवर विश्वास म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स ठेवणे. मी करू शकतो हा आत्मविश्वास असल्यास अभ्यास अधिक प्रभावी होतो. आत्मविश्वासू हे अभ्यासाच्या प्रत्येक टप्प्यावर ठाम राहू शकतात. शिस्तबद्ध अभ्यास म्हणजे डिसिप्लिन आणि कन्सिस्टन्सी हा तिसरा मुद्दा, जिथे नियमित आणि सातत्यपूर्ण अभ्यास करणाऱ्यांनी हमखास यश मिळते. त्यामुळे ठराविक वेळापत्रक तयार करून त्यानुसार अभ्यास करणे हे महत्वाचे आहे. स्मार्ट वर्क आणि हार्ड वर्क हा चौथा मुद्दा, जिथे तुम्हाला जास्तीत जास्त तास अभ्यास करण्यापेक्षा योग्य पद्धतीने अभ्यास करणं हे गरजेचं आहे. वेळेचा योग्य वापर, शॉर्टकट ट्रिक्स, टेस्ट सिरीज यांचा फायदा घेणंही तितकंच महत्वाचं आहे. पाचवा मुद्दा, तणाव व्यवस्थापन म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट. स्पर्धा परीक्षांच्या तयारी दरम्यान तणाव येणे एकदम साहजिक आहे, पण योग्य तणाव व्यवस्थापन केल्यास परीक्षेच्या वेळी घाबरण्याऐवजी व्यवस्थापन करून, व्यवस्थित मेडिटेशन करून, व्यायाम, पुरेशी झोप घेऊन मानसिक स्थैर्य हे टिकवता येते. सहावा मुद्दा, चुकीतून शिकण्याची वृत्ती म्हणजे लर्निंग फ्रॉम the mistakes. चुका झाल्यावर तरी त्याऐवजी राग भरून घेण्याऐवजी शिकून पुढच्या वेळी त्या सुधारणा आपल्याला करता येऊ शकतात. टेस्ट सिरीज, मॉक टेस्ट देत असताना चुका समजून घेऊन त्या सुधारल्या पाहिजेत. सातवा मुद्दा, सकारात्मक लोकांसोबत राहा. Stay in positive environment. सगळ्यात महत्वाचं आहे, नेहमी प्रेरणादायक लोकांच्या संपर्कात राहणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमचा आत्मविश्वासाला चालना मिळते. अभ्यासात स्पर्धा करणारे मित्र, शिक्षक आणि योग्य मार्गदर्शन करणारे लोक यांच्या सोबत राहा. निष्कर्ष असा आहे, स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी सकारात्मकता, मानसिकता, सातत्यपूर्ण अभ्यास, आत्मविश्वास, योग्य नियोजन, तणाव व्यवस्थापन अत्यंत आवश्यक आहे. विचारसरणी आणि योग्य कृती केल्यास यश निश्चित मिळते. IBC Institute तुमच्या यशात नेहमी तुमच्या सोबत उभं राहणार आहे, कारण की गेल्या 13 वर्षापासून IBC Institute भरपूर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देऊन यश आणि अपयशाचं गणित हे IBC इन्स्टिट्यूटने जवळून बघितलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला अपयशातून यशाकडे नेण्याचा मार्ग हा IBC इन्स्टिट्यूटकडे नक्कीच तुम्हाला सापडेल. यासाठी तुम्ही आमच्या ज्या करंट बॅचेस आहेत त्यासाठी ऍडमिशन करू शकतात. अपकमिंग बॅचेस प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला या आपण स्टार्ट करत असतो. त्यामुळे जेही विद्यार्थी इंटरेस्टेड असतील की IBC इन्स्टिट्यूटकडनं मार्गदर्शन घ्यायचं, तर नक्कीच आम्ही सदैव तुमच्यासाठी उभे आहोत. नाशिक रोड आणि अशोक स्तंभ अशा दोघीही ठिकाणी आपल्या ब्रांचेस आहेत. कुठल्याही ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकतात किंवा दिलेल्या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही सर्व गोष्टींची माहिती घेऊ शकतात. तर पॉझिटिव्ह ॲटिट्यूड किती महत्वाचा आहे हे नक्कीच तुम्हाला कळालं असेल आणि स्पर्धा परीक्षांमध्ये याचा खूप जास्त वापर केला जातो. मानसिकता प्रबळ असली की तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. धन्यवाद.